नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. याच दिवशी बु- गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता, म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा, पिंपळ पौर्णिमा असं म्हणून ओळखलं जातं. तर पहा, गौतम बुद्ध हे भगवान श्री हरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो आणि त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केलं जातं, त्याचबरोबर दान केलं जातं. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व ह्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. तर ही वैशाख महिन्यातील जी बौद्ध पौर्णिमा आहे हिचं महत्त्व जे आहे तर तीच अधिकच सांगितलं गेलेलं आहे. आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी जे काही आपण उपाय करू त्याचे फळ देखील आपल्याला प्राप्त होते. पौर्णिमेला गजरा गजलक्ष्मी राजयोग तयार झालेला आहे, त्यामुळेच या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं गेलेलं आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वृषभ राशीमध्ये गुरु आणि शुक्र यांच्या युतीमुळे यामध्ये गजलक्ष्मी राजयोग तयार होत आहे. या योगामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हे प्रत्येक व्यक्तीला मिळेल. व्यक्ती या दिवशी माता लक्ष्मीची पूजा अर्चा करेल, उपासना करेल, त्याचबरोबर तिची मनोभावे सेवा आणि उपाय करेल, त्या व्यक्तीला राजयोग हा प्राप्त होणार आहे. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर काही उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी घरातून बाहेर आपल्याला अशी ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू जर आपण घरातून बाहेर फेकली तर सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि आपल्या घरामध्ये ती स्थिर स्वरूपात राहील. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्यामुळे आपल्याला असा हा एक उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी सहाच्या नंतर साडेसात या दरम्यान तुम्ही जर हा उपाय केला तर याचं फळ हे अतिशय शीघ्र तुम्हाला प्राप्त होईल. आणि जरी तुम्हाला टाईम नाही भेटला, बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा या दिवशी जे गजलक्ष्मी राजयोग तयार होत आहे त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा तिथी आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये वावरत असते आणि तिची पूजा आणि उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य प्राप्त करून देत असते. त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे ना तो संध्याकाळी सहाच्या नंतरच करायचा आहे. तर पहा, आपल्याला आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, जे काही संकट, अडचणी, दोष आहेत ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर नकारात्मकता असेल, काही नजर दोष लागलेला असेल, पितृदोष, वास्तुदोष लागलेला असतील, हे सर्व आपल्याला घरातून बाहेर काढण्यासाठी हा जो उपाय आहे ना तो आपल्याला आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. उपाय हा अगदी सोपा आहे. आणि पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटी लागणार आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला एक चम्मचभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पिवळी मोहरी जर तुमच्याकडे असेल तर ती पिवळी मोहरी तुम्हाला एक चम्मचभर घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु पिवळी मोहरीच घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करा. त्याचबरोबर पाच काळे मिरे आपल्याला लागणार आहे. जे मसाल्यामध्ये आपण वापरतो ते गोल गोल काळे मिरे ते आपल्याला पाच घ्यायचे आहे. काळे मिरे हे आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंग लागणार आहेत. लवंग घेताना अखंड घ्यायच्या आहेत. अखंड म्हणजे न तुटलेल्या, फुटलेल्या, एकदम व्यवस्थित आणि फूल असणाऱ्या लवंगा आपल्याला पाच घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे खडेमीठ घ्यायचे आहे. खडेमीठ घेतल्यामुळं आपल्या घरामध्ये जेवढी बी नकारात्मकता आहे ती दूर होऊन जाते. बघा, ह्या सर्व वस्तू एका वाटीमध्ये घेऊ शकता किंवा मग तुमच्या हातामध्ये तुम्हाला घेता येत असतील तर हातामध्ये घेऊ शकता. घेतल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या देवघरावरून सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांवरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत त्यांच्यावरून आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. पहा, तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी पडत आहे, बाधित आहे, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एखादी व्यक्ती घरामध्ये खूप चिडचिड करत आहे आणि तिची प्रगती देखील होत नाही, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घराची जी वास्तू आहे तर त्या वास्तूमध्ये ज्या भिंती आहेत, कोपरे आहेत, त्या सर्वांना ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला टच करायच्या आहेत आणि आपल्या पूर्ण घरामधून ह्या वस्तू फिरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत ह्या वस्तू पूर्ण घरभर फिरवायच्या आहेत. यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील ह्या वस्तू तुम्हाला वरून ते खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घरातून बाहेर गेल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. तर पहा, दक्षिण दिशेला फेकून देताना तुमच्या घराच्या आसपास एखादं घर असेल किंवा मग कुणाचं कपडे वाळत असतील किंवा कुणाच्या घरावर ह्या वस्तू जात असतील तर आपल्याला अशा पद्धतीने हा उपाय करायचा नाही. तर आपल्या तिथे जर मोकळी जागा असेल, तिथे कोणीही जात नसेल अशा ठिकाणी ह्या वस्तू तुम्हाला फेकायच्या आहेत. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये देखील ह्या वस्तू फेकून देऊ शकता. परंतु हा डस्टबिन तुम्ही एकदा लावून घेतला तर सकाळी तुमची डस्टबिन जेव्हा कचरा गाडी येईल तिथेच तुम्हाला तो खोलायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तो डस्टबिन खोलायचा नाही. असं जर केलं तर आपल्या घरामध्ये परत ती जी नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरामध्ये येते आणि वस्तू फेकल्यानंतर मागे वळून देखील आपल्याला पाहायचं नाही, डायरेक्ट आपल्याला हातपाय धुवून घरामध्ये यायचं आहे. आता बघा, बरेच जण असंही म्हणतील की यापैकी आमच्याकडे एक वस्तू नाही, मग आम्ही हा उपाय करायचाच नाही का? तर असं अजिबात नाही. तुमच्याकडे एखादी वस्तू यामध्ये नसेल तरीसुद्धा चालेल. जेवढ्या वस्तू तुमच्याकडे असतील तेवढ्याच तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, प्रत्येक घरामध्ये लहान मुलंही असतातच आणि प्रत्येकाला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते आणि मुलं बऱ्याच वेळा चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात. आपल्या मुलांनी शांत राहावं, मुलांची प्रगती व्हावी, मुलांना जी काही इच्छा आहे त्यांची ती पूर्ण व्हावी आणि मुलांची प्रगती होऊन मुलांना कोणत्याही प्रकारचे दोष लागू नये लागू नये मुलांनी आई वडिलांचं सर्व काही ऐकावं असं प्रत्येकाची इच्छा असते. तर त्यासाठी तुम्हाला अजून एक उपाय मी सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, लाल सात मिरच्या घ्यायच्या आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि खडे मीठ देखील आपल्याला घ्यायचं आहे. तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या तीन वस्तू मुलांच्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत उतरवायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची जर नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांना काही दोष लागले असतील तर ते दूर होऊ दे, मुलांची इडापिडा करणीबाधा काही लागलेलं असेल तर ते दूर होऊ दे आणि मुलांची प्रगती होऊ दे, मुलांची सुख शांती समृद्धी ऐश्वर मुलांना मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही घेऊन जायच्या आहेत. एखादी पंती घ्यायची आहे, त्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये चार पाच कापराच्या वड्या टाकून थोडंसं तूप टाकून त्या सर्व वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. वस्तू जाळल्याने मुलांना जर काही नजरदोष लागलेला असतील किंवा काही इडापिडा लागलेली असेल, दो काही करणीबाधा असेल तर आणि ती इडापिडा असेल तर ती मुलांची जळून जाते आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.